नेतृत्व, पक्षाचे नेते हे कार्यकर्त्यांच्या सोबत खांद्याला खांदा लावून उभा राहतात. ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. ज्या पद्धतीनं नेत्यांच्या निवडणुकीत कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं, अगदी त्याच पद्धतीनं सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या निवडणुकीत आमचे नेते जीवाचं रान करतायत, प्रचार सभा घेतायत, लोकांमध्ये जातात, भेटीगाठी घेतात, संपर्क करतात आणि आमच्या कार्यकर्ता निवडून आला पाहिजे यासाठी प्रयत्न करतात. दुसऱ्या बाजूला उद्धवजी ठाकरे कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये घरात बसून आहेत. देवाभाऊ रोज सातत्यानं जनतेच्या संपर्कात आहेत. आज वरळीमध्ये आमच्या प्रचाराचा नारळ एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वात फोडला जाणार आहे. उद्धवजी ठाकरे मात्र घरामध्ये बसून आहेत. ते फेसबुक लाईव्ह करण्यामध्ये धन्यता आहेत, घरामध्ये बसून पत्रकार परिषद घेण्यात धन्यता मानतात. आम्ही कार्यकर्त्यांमध्ये जातो. नगरपालिकेच्या निवडणुकीत कार्यकर्त्यांची निवडणूक होती, सर्वसामान्य कार्यकर्ता लढत होता. त्या कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये उद्धवजी ठाकरे, राज ठाकरे यांनी एक सभा कार्यकर्त्यासाठी घेतली नाही. देवेंद्र फडणवीसांनी 45 सभा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन घेतल्या. आता देखील कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये देवाभाऊ प्रत्येक कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचून त्याचा विजय निश्चित करणार आहेत. उद्धवजी ठाकरे किंवा संजय राऊतांसारखं घरात बसून गप्पा मारणार नाही.